खरा दृष्टिकोन काय असला पाहिजे, खरी वृत्ती काय असली पाहिजे साधकाची, ते श्रीअरविंद इथे सांगतात. मी दुर्बल आहे, मी अक्षम आहे, हे मगाशी म्हणणं ते पाहिलं आपण तामसिक अहंकाराचं लक्षण. पण कधीतरी साधनेची जी वाटचाल चाललेली असते त्या वाटचाली दरम्यान साधकाला खरोखरी जाणीव होते की अरे, ईश्वराशिवाय मी अपूर्ण आहे, मी दोन दिनदुबळा आहे, मी अक्षम आहे, हे त्यालाही जाणवतं. पण मग तेव्हा त्यांनी कोणती वृत्ती धारण केली पाहिजे? त्यांनी निराश होता कामा नये किंवा त्यांनी त्याचा अहंकार सुद्धा बाळगता कामा नये. उलट ही जाणीव बाळगली पाहिजे की भलेही मी आत्ता अपूर्ण असेन, हां, भलेही मी अक्षम असेल, परंतु मी परफेक्शनसाठी, आणि परफेक्शन कोणाचं? मानवी परफेक्शन नाही, तर ईश्वरी परफेक्शनसाठी, ईश्वरी पूर्णत्वासाठी प्रयत्नशील आहे आणि एक ना एक दिवस मला ते पूर्णत्व प्राप्त होईल, ही भावना, ही धारणा त्याच्या ठिकाणी असली पाहिजे. आणि ते पूर्णत्व कसं प्राप्त होईल? माझ्या स्वतःच्या प्रयत्नांनी ते प्राप्त होणार आहे का? तर नाही, ईश्वर माझ्यामध्ये ते पूर्णत्व उदयाला आणेल, ही धारणा आपल्या मनामध्ये पक्की असली पाहिजे असं ते म्हणतात. आणि मग आपण म्हणजे कोण आहोत? The I has to take its proper place. माझ्यातला जो मी आहे त्यांनी त्याचं योग्य स्थान घेतलं पाहिजे. ते योग्य स्थान कोणतं? तर as a small portion and instrument of the divine. मी कोण आहे? तर मी एक ईश्वराचा एक छोटासा अंश आहे आणि इतकंच नाही तर मी इन्स्ट्रुमेंट आहे, ईश्वराचं मी एक फक्त साधन मात्र आहे, ही जाणीव त्याच्यामध्ये पक्की असली पाहिजे. आणि something that is nothing without the divine. आणि मी असं आहे की ईश्वराविना माझ्यामध्ये काहीच नाही, मी जीवनसुद्धा जगू शकत नाही ईश्वराविना, ही धारणा असली पाहिजे. बट विथ the grace, ईश्वरी कृपा माझ्यावर झाली तर can be everything that the divine wishes it to be. मी आत्ता जशी आहे तशी ती अपूर्ण आहे, पण ईश्वरी इच्छा असेल त्याप्रमाणे ईश्वरी कृपेने मी सर्व काही होऊ शकते, ही धारणा असणं गरजेचं आहे असं श्रीअरविंद म्हणतात.